लोकसभेच्या दोन जागा आम्हाला द्या, अन्यथा परिणाम भोगावे लागतील, महायुतीतील घटक पक्षाने दिला इशारा. याबाबत सविस्तर वृत्त असे की महाराष्ट्र राज्यामध्ये लोकसभेचे पडघम घुमू लागले आहेत. महायुती असो, महाविकास आघाडी असो, घटक पक्ष आणि मित्र पक्षांमध्ये जागा वाटपा संदर्भामध्ये तू तू मैं मैं पाहावयास मिळत आहे. त्यातच महाराष्ट्र राज्यामध्ये दलित मतांना अत्यंत महत्त्वाचे आहे. दलित मतांमुळे कोणताही पक्ष सत्तेत येऊ शकत नाही. दलित मतांमध्ये आंबेडकरी चळवळीमध्ये सर्वात महत्त्वाचा मतदानाचा वाटा आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये आंबेडकरी समाज हा सत्तर टक्के लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये दलित मतांच्या आहे. टोटल दलित मतांच्या लोकसंख्येत सत्तर टक्के मतं हे एकट्या आंबेडकरी समाजाचे आहे. त्यामुळे या महाराष्ट्रातील राजकारणामध्ये रिपब्लिकन पक्षाला अत्यंत महत्त्व आहे. रिपब्लिकन नेत्यांना देखील महत्त्व आहे. त्यामुळे महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो, दोन्हीही पक्ष या दलित मतांसाठी आंबेडकर चळवळीतल्या नेत्यांना मनवण्यासाठी मोठ्या प्रयत्न करत असतात. अशातच पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष जयदीप कवाडे यांनी महायुतीला इशारा दिला आहे. आम्हाला दोन जागा देण्यात यावे, अन्यथा त्याचे गंभीर परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. रामटेक आणि लातूरची जागा अशा दोन जागा त्यांनी मागितल्या आहे. याच्यासाठी लवकरच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटणार आहोत आणि आम्हाला दोन जागा जर दिल्या तर खऱ्या अर्थाने भीमशक्तीचा सन्मान होईल, असेही ते म्हणाले आहे.